नमस्कार मी बाबाराजे गणपतराव देशमुख नांदनी मठाचा विषय पुन्हा एकदा चर्चेत आलाय चर्चा म्हणजे अशा प्रकारे होती की आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या गोष्टीची निंदाही व्हायला लागली आणि जनजागृतीही व्हायला लागली विषय असाच होता की वनतारामध्ये नांदनी मठातली हत्तीन माधुरी ही या लोकांनी घेऊन गेले वनतारावाले या बेसवरती घेऊन गेले की उच्च न्यायालयाने जो निकाल दिला या पेटावाल्यांनी जी कंप्लीट केली किंवा इतर वन अधिकाऱ्यांनी वगैरे या सगळ्यांच्या अनुषंगाने उच्च न्यायालयाने एक निकाल दिला आणि ती ती ते तिकडे घेऊन गेले त्याच्यानंतर कोल्हापूरकरांच्या आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या भावना दुखावल्या गेल्या लोक रस्त्यावरती उतरली काल परवा काल नांदनी मठापासून तो कोल्हापूरच्या शहरापर्यंत म्हणजे तिथल्या कलेक्टर ऑफिस पर्यंत असा एकूण पंचेचाळीस किलोमीटरचा पायी मोर्चा शेकडो नाही तर लाखो लोकांनी तिथं काढला ना भूतो ना भविष्य एखाद्या मुख्या जनावरासाठी मुक्या प्राण्यासाठी एवढा मोठा मोर्चा ना भूतो ना भविष्य कधीच निघला नव्हता हो तो पहिल्यांदा काल कोल्हापूरमध्ये निघला त्या मोर्चामध्ये पहिल्यापासून कोल्हापूरची खासीत आहे की तिथं बारा बोलू ती अठरा पगड जातीचा समाज हा गुन्ह्या गोविंदाने नानतो आणि या मोर्चामध्ये हे असेच अठरपकड जातीचे आपली लोक जी त्या मठावरती प्रेम करतात त्यांची श्रद्धा आहे तिथं ते त्यांचं ते श्रद्धास्थान आहे आणि त्या हत्तीवरती म्हणजे माधुरीवरती ती लोक जीवापाड प्रेम करतात लोकांचं म्हणणं एवढंच होतं की ती आणा आम्हाला द्या त्याच्यामध्ये विषय असा आहे की आता शेवट कोर्टाने निकाल दिलाय म्हणल्यावरती तिला आणायची म्हटलं असंच आपण जाणार आणि तिला घेऊन येणार असं नाहीये याला कायदेशीर प्रक्रिया आहे ती करून आपण तिला आणू शकतो आणि ती आणलीच पाहिजे माझी या महाराष्ट्रातील आमदार खासदार मंत्री केंद्रीय मंत्री या लोकांना एक विनंती आहे की आज तिथं कोणत्याही प्रकारचं राजकारण नाहीये बरं का या सगळ्या राजकारण्यांनी एकत्र येऊन आमच्या सर्वांच्या आमचं जे आशास्थान आहे लोकांचं आमचं अशी नांदनी मठातली ती जी हत्तीने तिला घेऊन यावं आज सरकारनी लोकांना सपोर्ट केला पाहिजे माधुरीवरती प्रेम करणारे मठावरती श्रद्धा असणाऱ्या या लोकांना आज सरकारनी आभय दिला पाहिजे आणि त्यांनी शब्द देऊन माधुरी हत्ती हत्तीण ही वणतारामधून कोल्हापूरच्या नांदनी मठामध्ये पुन्हा आणण्यात यावे याच्यामध्ये एक विषय असा झाला विषय असा होता की तिथे नाही आज मुंबईमधून कुणीतरी एक कोल्हापूरकरांच्या विरोधात एक व्यक्ती बोलली आणि त्यांच्या विरोधात बोलली मठाच्या विरोधात बोलली तिथल्या नेत्यांच्या विरोधात बोलली असो ज्याचा त्याचा प्रश्न आहे फक्त मला एकच म्हणायचंय आपण एखाद्याला भाडखाऊ म्हणतो आणि भाडखाऊ म्हणजे हा दुसऱ्याची भाड खाऊन हा ही लोक जगतात एखाद्याने तुकडा फेकला की ही पळस सुटतात एखाद्याने पाव टाकला की ही भुकायला सुरुवात करतात या अशा लोकांसाठी मला एक म्हणायचं आहे की तू जे कोल्हापूरकरांबद्दल जे बोललाय म्हणजे त्याच्यामध्ये अश्लील भाषा वापरलेली आहे लोकांची लायकी काढलेली आहे आणि मठामधले काही म्हणजे काही घटित अघटित असे तुम्ही ठरवलेले प्रॉब्लेम तुम्ही तिथं मांडलेले आहेत पण मला या अशा लोकांना एक आठवण करून द्यायची की तळकोकणातून खाफी खानाची स्वारी कोल्हापूरच्या साताऱ्याच्या दिशेने निघाली आता गगनबावडा घाटातून जायचं की गगनबावडा घाटातून गेलं की कोल्हापूर लागतं आणि महाबळेश्वरच्या घाटातून आलं की थेट साताऱ्यामध्ये उतरता येतं त्याच्यामुळं हा खाफी खान तिथून निघाला निघाला तर अर्ध्या रस्त्यापर्यंत आला आणि त्याच्या सरदारांनी त्याला विचारलं की हुजूर क्या करणार आहे तो तो म्हणला आपण कोल्हापूरवरती सॉरी करू तो म्हणला क्यू हुजूर नाही नाही म्हणलं आपण कोल्हापूरवरती जाऊ कारण त्याला तळ कोकणातून मराठ्यांनी हाकलून दिला होता शेपटला तिथून आणि तो इकडे निघाला होता तर त्याचा जो सरदार होता तो त्याला म्हटला हुजूर साताऱ्यामध्ये जर गेलो मी मराठीत सांगतो साताऱ्यामध्ये जर गेलो तर हे साताऱ्यावाल्या लाथेने मारतात लाथणीच तोडवतात पण लाथनी मार खायचा हा आपला खानदानी पेश आहे आणि आप आपल्याला त्या गोष्टीची सवय तो म्हणला और आणि म्हणला आपण जर कोल्हापूरमध्ये गेलो तर हे एवढे सर्किट आहेत हे एवढे चिकट आहेत की हे तोंडावरती उभ्या चापटी मारतात आणि सरकार हे असे सोडत नाही हे चापटी इतक्या प्रेशरने मारतात की तुमचे दात पडू शकतात त्याच्यामुळे आता तुम्हीच ठरवा खानदानी पेशानुसार लाथा खायच्या का तोंडावरती उभ्या चापटी खायच्या तर मॉरल ऑफ द स्टोरी मला सांगायचं एवढंच की कोल्हापूरकरांच्या नादी लागू नका तिथं काय राजकारण चालू नाहीये आणि त्या कोल्हापूरच्या त्या मठाच्या संदर्भात हत्तीच्या संदर्भात जेवढी पण लोक पेटल्यात ना किंवा तिथल्या राजकारणी पेटल्यात हे तिथले स्थानिक आहेत हा कुठलाही राजकारणी दुसऱ्या जिल्ह्यातून जाऊन तिथं बोललेलं नाहीये हे तिथलीच लोक आहेत आणि तीच लोक त्या मठामध्ये जातात त्यांची श्रद्धा आहे तिथं वर्षानुवर्ष पिढी परंपरागत ही लोक तिथं जातात त्या देवाचं दर्शन घेतात त्या हत्तीला पुसतात ही तीच लोक बोलत ही कोणत्याही प्रकारचं राजकारण नाहीये त्याच्यामुळं काही लोक जी पाव टाकून भुकणारे कुत्रे आहेत ना ह्या कुत्र्यांनी त्या कोल्हापूरकरांना शिकू नका ते इतके सर्किट आहेत की त्यांनी जर ठरवलं ना तर गाड्या नाही डम्पर भरून पोरं तुमच्या वंतारामध्ये पण जातील आणि मुंबईमध्ये पण येतील आणि या भुकणाऱ्यांनी कुठून तरी चार पैसे घ्यायचे आणि तरी एखाद्याच्या धार्मिक भावना दुखवायच्या परंपरागत चालत आलेली परंपरा मोडल्यानंतर त्या गोष्टीला ब्रेक द्यायचा आणि त्याचं उच्छाटन करून त्यांना सपोर्ट करायचा त्यांच्या विरोधामध्ये हे बंद करा कुठंतरी त्याच्यामुळे कुणाकुणतरी चार पैसे घ्यायचा आणि कुत्र्यासारखा आपला खानदानी पेशा दाखवायचा आणि भुकायचं त्या कोल्हापूरकरांवरती भुकू नका त्यांनी जर मनात आणलं तर कायमची येसन सण त्याच्यामुळे माझी सरकारला विनंती आहे माझी शिंदे साहेबांना विनंती आहे माझी फडणवीसांना विनंती आहे माझी उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांना विनंती आहे की मठाचा लावा या मठावरती जी नांदणी गावातली जी हत्ती माधुरी हिला न्याय द्या ठीक आहे ना वंतारा मध्ये दोनशे हत्ती आहेत तुम्ही म्हणता तुम्ही म्हणता तिचं संगोपन वनतारा म्हणतो वाले म्हणतात किंवा सर्वोच्च न्यायालय म्हणते की तिचं संगोपन तिथं व्यवस्थित होत नव्हतं मग एवढ्या दिवसामध्ये ती मरायला पाहिजे होती ना ती जगली कशी तिच्यावरती अफाट प्रेम करणारे लोक आहेत लोक स्वतःच्या घरातल्या ले, ले लेकराला जे खायला घालतात ना त्याच्यापेक्षा चांगलं तुपातलं त्या हत्तीनीला खायला घालायचे त्याच्यामुळे माझी या राजकारण्यांना विनंती आहे की तुम्ही लोकांनी अंबानी कुटुंबियांशी संपर्क करा तुम्ही सर्वोच्च न्यायालयाची लढाई लढण्यासाठी एक्सपर्ट असे वकील द्या आणि लवकरात लवकर आठ दहा दिवसांमध्ये ती हत्तीं त्या मठावरती येऊ द्या आणि त्या कोल्हापूरकरांचा जो हिरमोड झालेला आहे ही लोक जी नाराज झालेली आहेत ना या लोकांना तेवढं त्यांची वस्तू त्यांना त्यांचा देव त्यांना सोपवा माझी एवढी विनंती आहे आणि कोल्हापूरकरांना विसरू नका विसरू नका कुणीतरी पैसे घेणार कुणीतरी तुमच्या विरोधात बोलणार खूप वाईट आणि चुकीचं बोललेलं आहे तुमच्या विरोध, विरोधात या मठाच्या भावना दुखवलेल्या आहेत तुमचं प्रेम पशुप्रेम जे पक्षीप्रेम पशुप्रेमप्रेम मुक्या वर, वर तुम्ही आम्ही जे प्रेम करतो ना या प्रेमाला गालबोट लावायचं काम जसं हे पेटावाले करतात ना तसंच एक कुत्रा आज भुकलेलं आहे त्याच्यामुळे कुत्र्याला आहे ना रेबीज झाला ना एक इंजेक्शन देऊन त्याला वारा करण्याचा प्रयत्न करतात नाही तो गोळी मारतात त्याच्यापैकी काय करायचं नाही तुम्ही आम्ही व्यवस्थित प्रकारे ठरवू आणि हे या असल्या भाडकावांचा आहे ना कायमचा बंदोबस्त करा कोल्हापूरवाल्यांना संपूर्ण महाराष्ट्र तुमच्या सोबत आहे पशुपक्ष्यांवरती प्राण्यांवरती मुक्या जणांवरती प्रेम करणारी करोडो लोक तुमच्या बरोबर आहेत त्याच्यामुळे नांदणी मठाच्या मागे संपूर्ण महाराष्ट्र उभा आहे त्याच्यामुळे तुम्ही खचायचा कोणत्याही प्रकारचा म्हणजे तुम्ही टेन्शन घेऊ नका सगळी लोक तुमच्या बरोबर आहे माझी विनंती आहे की लवकरच आपली माधुरी नामक हत्तीन त्या मठावरती मध्ये येईन आणि गुन्हा गोविंदांनी ती पुन्हा तिथे नांदेन बस एवढंच शिवराय